नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे नांगराविषयीची नवीन माहिती. बऱ्याच शेतकऱ्यांना काय होतं की नांगर असतो किंवा नसतो, किंवा नांगर घ्यायचा असेल तर कोणता घ्यायचा हे माहिती नसतं, मग त्याच्यामध्ये अडचणी काय येऊ शकतात हे माहिती नसतं. कारण आपल्याला नेहमी तुम्ही ज्यावेळेस व्हिडिओ सर्च करता त्यावेळेस तुम्हाला फक्त पॉझिटिव्ह पॉईंटच व्हिडिओमध्ये दिसतात, मग निगेटिव्ह पॉईंट कोण सांगणार, किंवा निगेटिव्ह पॉईंटबद्दल जर तुम्हाला आयडियाज मिळाली नाही तर तुम्ही कोणतंही अवजार घेताना फसू शकता. तर इथं आपली नांगरट चालू आहे आणि मी आज हा जो नांगर आणलेला आहे तर हा आहे पॉप्युलरचा बारा इंची नांगर, बरोबर ऐकताय, बारा इंची नांगर आहे आणि ट्रॅक्टर आहे अठ्ठावन्न एच पीचा. तर मला नांगर न मिळाल्यामुळं आणि ढग वाजतंय, पावसाची तयारी झाली आहे, म्हणजे अवकाळी पाऊस येतोय, तर अशा वेळेस परिस्थितीमध्ये कपाशी लागवडीची तयारी सुरू झालेली आहे, कारण पाण्याची व्यवस्था आहे, तर कपाशी लागवड करायची आणि त्याच्यासाठी नांगर मिळत नाही आहे, तर हा छोटा नांगर आहे. पण शेतकऱ्यांनासुद्धा अडचणी येऊ शकतात किंवा ज्यांना माहिती नाही की छोटा नांगर जर वापरला तर काय तोटे होऊ शकतात किंवा प्रॉपर नांगर का असावा, तर याची जी काही कारणं आहेत किंवा जी काही हिडन गोष्टी आहेत तर त्या आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर जे शेतकरी आपल्या Green gold Agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेली व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर तुम्ही इथं पाहू शकताय हा जो बारा इंची नांगर आहे हा अक्षरशः सीट लेवल सोडा पण ऑलमोस्ट हाऊसिंग लेवलपर्यंतच हा नांगर येतोय, म्हणजे छोटा आहे. पण तुम्ही काही गोष्टी ऑब्झर्व करताय का तुम्हाला, किंवा व्हिडिओ चालू असताना काही दिसतंय का? बहुतेक नसेलच दिसत. चला आता दिसतंय का? हो, शंभर टक्के सगळं दिसतंय, पण नवीन लोकांना बहुतेक कळालं नसेल की काय दिसतंय किंवा काय सांगायचंय. तर लक्षात ठेवा, हा जो फाळ आहे पुढचा, तर हा फाळ हा आपल्या मोठ्या टायरच्याही पुढं निघून चाललाय थेट इथपर्यंत. तर हे काय आहे तर लक्षात असू द्या, हा छोटा नांगर आहे त्यामुळं याचं तास जे आहे हे बारीक लागणार आहे. बारीक तास लागणं म्हणजे काय, तर इथं तुम्ही पाहू शकता, आता तुमच्या लक्षात येत असेल तर, तर टायरची जी बाजू आहे तर ही जवळपास इथपर्यंत येते, इथून जवळपास चार आणि पाच नऊ बोटं, ऑलमोस्ट सहा इंच जो नांगर आहे हा टायरच्या आतमध्ये चालतो, म्हणजे तासामध्ये चालतो. आपण कितीही जरी टायर बाहेर ओढलं तरी तुम्ही पलीकडं पुढं पाहू शकताय की तास जे आहे तर हे तास बारीक आहे आणि टायर आपला कोणता आहे तर सोळा नऊ अठ्ठावीसचा हा टायर आहे, कारण ट्रॅक्टर अठ्ठावन्न एच पीचा आहे. तर आपल्याला नांगर पाहिजे सोळा इंची. ज्यावेळेस सोळा इंचीचा नांगर येतो त्यावेळेस हा जो फाळ आहे हा पलीकडे सरकतो, म्हणजे याच्यामध्ये गॅप पडतो, हा फाळ पलीकडे सरकतो, याच्यामधला जो टायरमध्ये जो आत्ता फाळ येतोय तो येणार नाही, आला जरी तरी साधारणतः चार ते चार बोटं म्हणजे जवळजवळ तीन इंचापर्यंत हा टायरमध्ये येऊ शकतो. पण तास जर मोठा असेल तर आपला नांगरसुद्धा व्यवस्थित चालतो आणि ट्रॅक्टरसुद्धा व्यवस्थित चालतो.
आता इथं तुम्ही पाहू शकताय थप्पी जी आहे ही ऑलमोस्ट सारखी पडलेली आहे, कारण मी याच्यामध्ये काही नवीन नाही आहे. अनुभवी ड्रायव्हर जे आहेत ते व्यवस्थित नांगर करू नांगरणी करू शकतात छोट्या नांगरणी. ज्यावेळेस आपण त्याला मोठ्या ट्रॅक्टरला लावतो ताकद कमी कधीही पडत नाही. कमी पडते ते काय तर ती सेटिंग का पडते तर तास छोटा पडतो आणि तास जर छोटा पडला तर टायर व्यवस्थित चालत नाही, टायर स्लिपेज मारत चालतो. त्याच्यासाठी काय तर नांगर हा मोठा पाहिजे. तर आता लक्षात असू द्या, छोटा नांगर वापरण्याचे दुष्परिणाम काय आहेत. पहिली गोष्ट, तासामध्ये टायर बसत नाही म्हणून टायर स्लिपेज जास्त मारतो, म्हणजे टायर खातो. दुसरी गोष्ट, नांगर छोटा आहे त्यामुळं तास पण छोटा पडतो, परिणामी डिझेल जास्त लागतं आणि वेळसुद्धा जास्त लागतो. कारण नांगर जर छोटा असेल, आता हा बारा इंची म्हणजे साधारणतः चोवीस इंच दोन्हीचं फाळांचं जर अंतर घेतलं तर, आणि त्याच्यामध्ये जर सहा इंच जर आपलं टायरमध्ये गेलं तर राहिलं फक्त अठरा इंच. अठरा इंचातून एक इंच आपला जरी बाजूला गेला तरी फक्त सतरा इंचच आपला नांगर चालतो. पण त्याच्याऐवजी जर आपला हा अठ्ठावन्न एच पीचा ट्रॅक्टर आहे आणि याला जर सोळा इंची जर नांगर असेल तर लक्षात असू द्या, सोळा दोन बत्तीस, बत्तीसपैकी साधारणतः चार इंच पाच इंचापर्यंत जरी आपला टायरमध्ये फाळ गेला किंवा घास गेला, आपण ज्याला म्हणतो घास कमी पडणं किंवा जास्त होणं, हा घास जरी गेला तरी साधारणतः सव्वीस सत्तावीस इंच नांगर आपला लागतो. ज्या ठिकाणी लिमकनसारखे नांगर आहेत तर ते तुम्हाला ॲडिशनल चालतात, म्हणजे बावीस बत्तीस तेहतीस चौतीस इंचापर्यंत ते आरामशीर चालतात, कारण त्यांना ॲडजस्ट करता येतं. या नांगराला ॲडजस्ट करता येत नाही, म्हणून याच्यामध्ये जो लांबी आपली जे रुंदी नांगराची असते फाळाची असते ती त्याच्यापेक्षाही कमी नांगर लागतो. म्हणजे ज्यावेळेस आपण चौदा इंची नांगर घेतो तर त्यावेळेस चौदा दोन्ही अठ्ठावीस न लागतात, तो साधारणतः तेवीस चोवीस इंच लागतो. ज्यावेळेस आपण बारा इंची नांगर घेतो त्यावेळेस चोवीस इंच रान न ओढता तो साधारणतः वीस इंचापर्यंत रान ओढतो. तर ज्यावेळेस आपल्याकडे ट्रॅक्टर मोठा असेल त्यावेळेस आपल्याला त्याच ट्रॅक्टरच्या हिशोबानं नांगर पाहिजे. म्हणजेच उदाहरण जर सोळा नऊ अठ्ठावीसचा टायर असेल तर आपला नांगरसुद्धा सोळा इंचीचा पाहिजे, म्हणजे त्यावेळेस तो त्या टायरला पाहिजे तेवढं तास जे आहे हे मोकळं करतो आणि त्याच्यातून आपला ट्रॅक्टर जो आहे हा एकदम स्मूथ चालतो. ज्यावेळेस आपला ट्रॅक्टर स्मूथ चालतो त्यावेळेस आपल्या ट्रॅक्टरच्या टायरचं स्लिपेज होत नाही, आपलं डिझेल कमी लागतं आणि ट्रॅक्टर लोडवरसुद्धा कमी येतो. लोडवर येणं म्हणजे थोडक्यात टायर स्लिपेज होतात म्हणून त्याला डिझेल कन्झम्पशन जास्त घेतो ट्रॅक्टर. तर अशा ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी तर यामुळं सुद्धा आपल्या ट्रॅक्टरला म्हणजे थोडक्यात जो त्रास जो आहे तर तो आपल्या ट्रॅक्टरला होतो आणि आपल्याला सुद्धा होतो आणि वेळ पण जास्त लागतो. आता बरेच ड्रायव्हर सांगत असेल की नांगरणीसाठी किती वेळ लागतो. आता हे जे माझं साधारण क्षेत्र आहे तर या क्षेत्राला हा मीडियम क्षेत्र आहे तर याला साधारणतः सव्वा दोन तास लागतात. जर हार्ड असेल किंवा हार्ड जर गेलं, ओलं जर असेल तर अशा वेळेस अडीच तास पण लागतात आणि हार्ड जर गेलं तर पावणे तीन तीन तास पण लागतात. म्हणजे फक्त ट्रॅक्टरवर नाही आहे तर माती कशी आहे त्याच्यावर पण अवलंबून आहे आणि त्याच्यावरच आपला वेळ आहे. तर एकंदरीत तुम्हाला नांगर छोटा असेल तर त्यामुळे काय प्रॉब्लेम येतात हे नक्की समजलं असेल. तुम्हाला अजून काही प्रॉब्लेम जाणवतो का ते शेअर करायला नक्की विसरा विसरू नका. तसेच काय अडचण येते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर यामध्ये आणखी काही पॉईंट शिल्लक राहिला असेल, चुकून सांगायचं राहिलं असेल तर कमेंटमध्ये तो तुम्ही नक्की सांगा. मला जेवढं आठवतंय तेवढं मी सांगतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि वातावरण खराब आहे तर अवकाळी ज्या ठिकाणी वातावरण आहे त्या ठिकाणी झाडाखाली थांबू नका, डायरेक्टली कुठेतरी निवाऱ्याला जाऊन बसा. धन्यवाद.